बघा, वर्ग 8चं चॅप्टर तिसरा आहे, घातांक व घनमूळ, इंडायसेस अँड क्यूब रूट्स. त्याच्यामधला पहिला practice set म्हणजे 3.1. medium दोन्ही आहे, मराठी सेमी. लक्ष द्या, दोनच क्वेश्चन आहे आणि एकदम इझी आहे. पहिला क्वेश्चन काय म्हणते? घातांक वापरून पुढील संख्या लिहा. Express the following number in index form. म्हणजे हे नंबरमध्ये लिहायचं आणि हे नंबरचं वर्डमध्ये लिहायचं, एवढं लक्षात ठेवा. दुसरा क्वेश्चन, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे किती मूळ आहे ते लिहा. Write in the form and root of each in the following numbers. बघा, आता इथं काय म्हटलं? 13चे पाचवे मूळ, फिफ्थ रूट ऑफ 13. 13चे पाचवे मूळ अशा पद्धतीने लिहायचं. मग काय येईल? 13चं पाचवं मूळ 13 आणि 1/5. 9चे सहावे मूळ, 6 रूट ऑफ 9. 9चे सहावे म्हटलं म्हणजे 6. 256चे वर्गमूळ, स्क्वेअर रूट ऑफ 256. बघा, याचं कसं येईल? 250 स्क्वेअर रूट म्हणजे 1/2. हा वर्गमूळ म्हणजे 1/2, घनमूळ म्हणजे 1/3. 17चे घनमूळ, क्यूब रूट ऑफ 17. 17चे घनमूळ म्हणजे 17 आणि 1/3. हा 100चे आठवे मूळ, 8 रूट ऑफ 100. 100चं आठवं मूळ, 8 रूट 1/8. 30चे सातवे मूळ, 7th root of 30. 30चे सातवे म्हटलं 7. अशा पद्धती. आणि हेच काय करायचं? शब्दात लिहायचं. मग काय येईल आता इथं? काय येईल मराठीमध्ये? 81 चे काय 4 आहे म्हणजे चौथे मूळ. मग आता हेच इंग्रजीमध्ये fourth root of 81. आता इथं काय येईल? 49चे वर्गमूळ. इथं काय येईल? Square root of 49. इथं काय येईल? 15चे पाचवे मूळ किंवा पाचाचा आकडा टाकायचा, 15चे पाचवे मूळ. मग हे काय येईल? FIFTH fifth root of 15. इथे काय येईल? 512चे नववे मूळ, 512चे नववे मूळ. मग काय येईल इथं? NINTH ninth root of 512. हे काय? 100चे 19वे मूळ. मग काय? 19 NIN 9 N I N T double E N T H, 19 root of 100. इथं काय येईल? सहाचे सातवे मूळ, हेच सेवन रूट ऑफ सिक्स. संपली एक्झरसाइज, एकदम इझी आणि एकदम सोपी.